बारामती येथील कृषी प्रदर्शनामध्ये परसबागेतील कोंबड्या हे देखील मोठं शेतकऱ्यांचं आकर्षण ठरलेलं आहे. आपण पाहतोय आपल्या पाठीमागं कावेरी, वनराज, कडकनाथ, ब्लॅक ऑस्ट्रोपॉल आणि वनराज या जातीच्या कोंबड्या किंवा कोंबड्या आपल्याला दिसत आहे. यातील वनराज या जातीचा कोंबडा जवळजवळ सहा ते सात किलोचा आहे. कशा प्रकारे याचं संगोपन केलं जातं किंवा कशा प्रकारे याची शेतकऱ्यांना या प्रदर्शनामध्ये माहिती दिली जाते याची आपण माहिती घेणार आहोत. नमस्कार, काय सांगताल आपण या कावेरी, वनराज या अ, परसबागेतील कोंबड्याविषयी काय माहिती देताल?
यातलं वनराज आणि कावेरी हे निम गावरान पद्धतीचे कोंबडे आहेत. म्हणजे कावेरी जवळपास दोनशे अंडे देते वर्षातनं. ही तीन महिन्यासाठी खुडूक राहते, नाहीतर चोवीस तासात एक अंडे देते. तीन महिन्यासाठी खुडूक राहते म्हणजे सरासरी आपण दोनशे अंडे पकडू शकतो. तसेच हे वनराज याचं वजन खूप जास्त होते. हा आता दीड वर्षापर्यंतचा कोंबडा आहे, याचं सहा किलो वजन झालंय. याचं मासासाठी चांगलं असते. नंतर आपल्याकडे कडकनाथ आहे, ब्लॅक ॲस्ट्रोलॉप आहे. ब्लॅक ॲस्ट्रोलॉप कोंबडी दोन दिवसात एक अंडे देते, म्हणजे जवळपास दोनशे अडीचशे अंडे देते. ती तिचं एक वैशिष्ट्य आहे की ती खडक खुडूक पडत नाही, म्हणजे वर्षभर अंडी देत राहते. आणि कडकनाथ तर माहितच असेल तुम्हाला, ते काळा मांस असते त्याचं, आयनचं प्रमाण जास्त असते त्यात. हे सर्व परस बागेसाठी ठेवले आहेत. त्यात ते डीपी क्रॉस पण आहे. त्यात आपल्याकडे ब्लॅक ॲस्ट्रॉलॉप, कडकनाथ, वनराज आणि कावेरी उपलब्ध आहे. तुम्ही केव्हीकेशी संपर्क साधून इथं कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. आकाश गायकवाड सर आहेत, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे चौऱ्याण्णव एकवीस शहाऐंशी पंधरा बावन्न. या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्हाला जसं रिक्वायरमेंट असेल तसं तुम्ही कुठले पण पिल्ले घेऊ शकता. एक महिन्याचं पिल्लू कावेरी, वनराज आणि कडकनाथचं नव्वद रुपयाला मिळेल आणि ब्लॅक ॲस्ट्रोलॉपचं दीडशे रुपयाला. ते तीन वॅक्सिनेशन झालेलं असते. तुम्हाला जशी रिक्वायरमेंट असेल तुम्ही या नंबरवर कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता.
परसबागेतील अ, कोंबड्या पालनासाठी देखील या कृषी प्रदर्शनामध्ये पाहण्यासाठी शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. सोमेश्वर रिपोर्टरसाठी मी विजय लकडे, बारामती.